ना कसे आहात, बरे आहात का? आज खूप वाईट दिवस आहे. म्हणजे 4-5 वर्षाचं आपलं जे झाड होतं मोगऱ्याचं ते आज तुटलं गेलं आहे, म्हणजे तोडण्यात आलं आहे. बघा, भरपूर गजरे लावले तरी बी दुःख वाटतंयच, काय करावं. ते घरामध्ये लावलेलं होतं, जर बाहेर जर लावलं असतं तर ते झाड राहिलं असतं. आता ते काय तर 2-4 कलम करावं लागन, मग दुसरीकडे बाहेर लावावं लागन. ते घरात लावल्यामुळं तोडण्यात आलं आहे. तर आपण बघूया आता ते झाड कसं तोडलं गेलं ते. काय करावं ते नाईलाज आहे घरात. ना कसे आहात, बरे आहात का? आज खूप वाईट दिवस आहे. म्हणजे 4-5 वर्षाचं आपलं जे झाड होतं मोगऱ्याचं ते आज तुटलं गेलं आहे, म्हणजे तोडण्यात आलं आहे. बघा, भरपूर गजरे लावले तरी बी दुःख वाटतंयच, काय करावं. ते घरामध्ये लावलेलं होतं, जर बाहेर जर लावलं असतं तर ते झाड राहिलं असतं. आता ते काय तर 2-4 कलम करावं लागन, मग दुसरीकडे बाहेर लावावं लागन. ते घरात लावल्यामुळं तोडण्यात आलं आहे. तर आपण बघूया आता ते झाड कसं तोडलं गेलं ते. काय करावं ते नाईलाज आहे घरात. बघा हो का, माझं मोगऱ्याचं झाड 4-5 वर्षाचं आहे, आता तुटलं गेलं आहे, तुटलं आहे. आता मला काय गजरा नाही मिळत लेवायला. आता ह्याचे 2-4 कलम करते, 2-4 कलम करून मग लावते. फुल बी आलतं हो का मस्तपैकी, भार संपलता आत्ताच मोगऱ्याचा. आता काय गजरा मिळत नाही लवकर मला लावायला, हाय का नाही दादा? आता गजऱ्याला बघावं का घराला बघावं, आणि अडचण पण लय झाली होती आता इचुकाट्याची. आता विकत आणून लावावं लागन गजरा. आता घरात अडचण नाही जमत असं, का बरं सांगू का? इथं मोठं तळं आहे आमच्या गावाला, त्या तळ्याची अडचण असंच इथून पाणी जातंय. मग ते पाणी गेलं की मग त्या पाण्यावाटी सर्प राहत्यात. आणि हे असं ग्राउंड आहे शाळेचं, हो का.
हे शाळा आहे आणि शाळेचं हे ग्राउंड आहे. मग हे इथं झाडं लई आहे इथं. मग ते ते खांब आहे का, त्या खांबापासून पलीकडला खांब आहे का, तिथून नाली आहे आणि तिकडं पलीकड नदी आहे छोटी छोटी म्हणलं तर बारक्या पंढरपूरची नदी आहे. आणि त्या त्या नदीचे काही सर्प, ह्या तळ्याचे काही सर्प, मग हे सगळं ह्या अडचणीत येतं. ही अडचण झाली आहे इथं झाडं लावल्यामुळं. हो का, हो का बघा, हे झाडं किती लय आहेत आणि घर इथंच आहे. तर घराच्या बाजूला तेवढी झाडी आहे म्हणल्यावर चुकाट्याचं अडचण आहे. आणि हे कुत्रे एक असले, हे झालं की ते आणि ते झालं की हे. तिकडं काळं कुत्रं आले जण पलीकडं शाळेच्या ग्राउंडमध्ये, ते सगळे हे भुकलाल्यात त्याला. तिकडे एक आले, इकडे एक आले नवीन, आणि ते तिकडून भुकाले. काय खरं नाही बाबा. ह्या अडचणीमुळं ते झाडं काढावं लागले. आता घरात अडचण ठेवणी लागतं इचुकाट्याचं. गावाच्या बाजूला एवढी अडचण झाली दारातच. आले हे मत हे बघाय नाही काय की इकडलं तिकडे एक आले काळं, इकडे एक पांढरं आहे आणि तिकडे एक आहे. आता बघितलं वाटाले. हे का, हे का, हे नवीन आहे बरं. हड आय हट हड हट. आलं मोत्या, मोत्या आला आता तिकडून. हड हट. इथले बी अडचण काढावं लागतं, इथं बी अडचण झाली आहे थोडी. झालं झाड तर निघालं. आता दोन चार कलम करते आणि लावते. कशात तर लावावं लागन दादा. आता हे झाड आहे का नाही, कलम करावं लागन, चार पाच तर कलम करावं लागन, लवकर फुलं मिळतात लेवायला. ह्याचं भार संपलता आता आहे का नाही. ते दे रे दोन फुलं, तेवढे दोन तर दे इथले. अगं ग ग ग ग.
कत्ती आणला.
कत्ती आणू आणते. लय मोठं झालं तर माझं झाड.
जायचं कत्ती आणला जा जायचंय मला आणि जा.
हा हो झालं. बघा किती मोठं आहे झाड. मी अडचण अडचण झालती उगी चुकाट्याचं, लई चुकाटा झालाय माहीत. एका दिवशी तर ह्या इथं दरवाजापाशी येऊन बसत असत.
खालून वापन का आता हे? खालून वापन काय मध्ये कशाला चाललोस?
खालून कुठून?
ते बुड गेलंय तिथं. I I I, मध्ये जाऊ नको रे. बघा किती मोठा आहे इथून तर हे इतकं मोठं झालंय. टाइम 10:30 10:45 वाजले असते.
काय कर, एवढं झाडून घे. कचरा भर मधला.
हम्म.
बघू तुम्ही गाडीला कसं.
हम्म. हे दगड ठेव माकडाला.
वरून पडले ते दगड.
कुठून?
वरून.
पत्रावून पडलंय.
हम्म.
हे झाड वडताना का?
बघ, मरणाच्या मच्छरन बिच्छरन नाही राहणार, काय राहणार नाही.
उन्हाळ्यात थंड सावली होती हं.
काय?
आता काही नाही.
चालेल.
हे झाडून काढून इथं गोळा करते कचरा, भरते टोपल्यामध्ये. हं. ते कशाचं झाड आहे? हां, तेच आहे का नाही? हां.
मेंढरात काढून गेला. जवळ निघते का दूर निघते?
निघते आता.
हा.
बाय.